राम राम मंडळी, मी सविता पाटील, Savitapatilahiraniमा तुमनं स्वागत छे. आणि आज तुमले देखाडस मी आमना गावकडलं वातावरण कसं शे काय आहे. तर तुमले मी आता समोरला कॅमेरा मी देखाडस. तर देखील पावणे नऊ वाजी राहणार, तुमले मी आता पावणे नऊ वाजता बाहेरलं वातावरण देखाडस. तर देखील वातावरण पूर्ण आबाळ भरी गेले, पूर्ण असं धुवारी पडेले. आणि ते का सूर्यनारायण सुद्धा पूर्ण ढगमाशी आज, पूर्ण पाऊस सुटेले आज. आणि रातले थोडंसं पाणी जाया आमनाकडे, नॉर्मल पाणी जाया, जास्त नाही. तर असं वातावरण शे आज फार्म हाऊसवरलं, एकच नंबर वातावरण आहे. तर आज ना वातावरण असं आहे म्हणजे हिवाळा पावसाळा. तर आज हिवाळा पावसाळा सुरू आहे आमनाकडे. आणि नॉर्मल पाऊस होईना पण रातल्या मागडे बारा एक ना दरम्यान नॉर्मल चितडा उंथात आणि पाच दहा मिनटं चालणार, जास्त नाही चालणार, पण उंथा पाणी. तर आमनाकडे असं हिवाळामा पावसाळा सुरू शे. तर तुमच्याकडे पण शे कसा पावसाळा सुरू, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगजात. आणि नॉर्मल अजूनसुद्धा बारीक बारीक असा नॉर्मल तस फवारा, जास्त नाही तस सुरू शे तसा अजून. आणि म्हटलं चला आपले यूट्यूबर फॅमिलीसोबत आपण थोडासा व्हिडिओ शेअर करू की तुमच्याकडे बी पाऊस शे का असं. तर दोन वरीच झाय पण असंच सुरू होतं, हिवाळामा पावसाळा, उन्हाळामा पावसाळा. आणि दोन वरीच झाय पण आमले असंच आमना काम बंद चालू बंद चालू राहे पापड उद्योगनं. आता पण तसंच झाले, आता पण पीठ वगैरे तयार आहे, पण वातावरण असं आहे की असं वातावरण मग आपले काही पापडे वगैरे करता येणार नाहीत. आणि भरपूर तेच ना मला फोन येई राहणार की ताई पापड तयार शेत का, पण देवबाप्पा काही पापड तयार करूच दे नाही राहणार. असं आधी त्यास आपलं नशीबच साथ देत नाही असं म्हणायला काही हरकत नाही, कारण ते देवबाप्पा बी जाऊ या आणि तवा येत नाही. आणि हिवाळामा यस नाही तर मग उन्हाळामा यस, असं सीझन पण बदली राहणार, ऋतू पण बदली राहणार आणि आपलं नशीब पण साथ देत नाही. थोडंसं वाईट वाटस पण काही हरकत नाही, थोडंफार चेंज आहे हवामान तर आपले पण थोडा आराम भेटस.
तर आज असा वातावरण मा व्हिडिओ बनाया आणि वेळ पण भेटणार व्हिडिओ बनावाले, कारण पापड उद्योग जर चालू राहणार तर मला वेळ पण भेटत नाही, तुमच्यासोबत चर्चा पण होत नाही म्हणेवाली. असो, तर मी तुम्हाला आता पूर्ण बाहेरलं वातावरण देखाडं मस्त. आता आपलं फार्म हाऊसवरलं वातावरण देखा तुम्ही, एक नंबर वातावरण आहे. इतकं भारी वातावरण आहे की मुंबई पुणं कुठे बी जा तुम्ही असं वातावरण भेटणार नाही. मुंबई पुणा माझा राहणार तर आपले सूर्यनारायण कुठे उगी राहणार आणि कुठे मावळी राहणार हा बिलकुल दिसत नाही. पण आपला फार्म हाऊसवर असं आहे की समोरच सूर्यनारायण पण उगतंस आणि मावळताना पण आपल्याला दिसतंस. आणि हवामान पण खूप मस्त आहे, एकदम भारी वाटस. तर मी तुम्हाला ते आपला फार्म हाऊस देखाडस. तर हे देखा आपला फार्म हाऊस. दिनेश पप्पांची तयारी चालू आहे, आंघोळ वगैरे जाई. इथलं भारी वातावरण देखील आहे, एक नंबर वातावरण आहे मस्त. मुंबई पुण्याला सुद्धा वातावरण फिकं पडी जाई असं वातावरण आहे. आणि या साईडले समोर सूर्यनारायण पण उगताना दिसतंच, पण आज नाही दिसणार कारण पूर्ण आभरट आहे, आभरटमुळे नाही दिसी राहणं. पण आपला घरमेंग बाहेर निघताना सूर्यनारायणांना दर्शन वस उठल्या उठल्या. तर आपला फार्म हाऊसवर हे जास्वंदानं फुल आणि त्या तिथल्या पाकळ्यात मस्त गुलाबना फुल लागत. तुम्हाला तुम्ही आपल्या फार्म हाऊसवरला वातावरण देखाडस. म्हणजे आपले जे झाड आहेत ना तर इकडे इकडे डबल चांदणीना फुले आहेत सुद्धा. इकडे मोगरा आहे आणि गुलाब नाही आहे. हा मोगरा आहे आणि इकडे गुलाब आहे. परत इकडे जास्वंदनच आहे. हा शे मोसंबी. तर आई मोसंबी त्या काय मस्त डीर फुटले जाते. इकडे पण देखील. तर हा शे कण्हेर, पांढरा कण्हेर आहे मस्त देखील, किती मस्त फुले येलेतच, एकच नंबर फुले येतच. आणि इकडे आहे पारिजातक नाही. आता याला थोडंसं पाणी ना पाणी कमी पड राहतं, पण आता देवबाप्पा येई राही ना, रातले बी म्हणता थोडंसा. आणि आज परत पाणी सांगेल आम्हाकडे.
आज परत पाणी सांगेल आमनाकडे. तर देवबाप्पान जर पाणी उन्हा देवबाप्पांना पाणी तर ते पण हिरवं विजी आणि काय हरकत नाही. देवबाप्पा उन्हा नाही उन्हा तर आपल्याकडे शे पाणी तसं सोय ठे शे आपली, तर आपण त्याला ते पाणी वगैरे टाकणार पडी. तर असं शे आमना फार्म हाऊस. तर हिवाळामा पावसाळा, पावसाळ्यामा हिवाळा, हि पावस उन्हाळामा पण पावसाळा, असा ऋतू बदली राहणार. ठीक आहे, ते देवना हातमा शे, आता आपल्या काही हातमा नाही येते. तर तुम्हाला आज नाही व्हिडिओ कसा वाटणार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन असाल तर मना चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मना चॅनल सपोर्ट करा. राम राम.